माणसांनो, माणसात या, माणसांना माणसात घ्या.
ए भाय, ए भाय,
माणसात घ्या.
लोकशाहीतल्या धर्मनिरपेक्षतेचं काय? काय हाय का नाही? ए भाय, लोकशाहीतल्या धर्मनिरपेक्षतेचं काय? काय हाय का नाही? निवडणुकीच्या प्रचार भाषणात लोकशाहीची घटनेची भाषा असते. निवडणुकीच्या प्रचार भाषणात लोकशाहीची घटनेची भाषा असते. निवडून आल्यानंतरच्या शासनात मात्र धर्माची आशा असते. निवडून आल्यानंतरच्या शासनात मात्र धर्माची आशा असते. मग मग अपना काम बनता, भाड में जाए जनता. मग अपना काम बनता, भाड में जाए जनता. हे असंच आहे, हे असंच आहे. ए भाय, लोकशाहीतल्या धर्मनिरपेक्षतेचं काय? काय हाय का नाही? 40 पैशावाल्यांचं पीक बघा कसं विना लॉजिक बहरलंय. 40 पैशावाल्यांचं पीक बघा कसं विना लॉजिक बहरलंय. खोटं नाटं जोडून मोडून तोडून पद्धतशीर आपल्या मेंदूत शिरलंय, आपल्या मेंदूत शिरलंय. आपला विकास जाऊन विनोद झालाय. आपला विकास जाऊन विनोद झालाय. आपल्याच भुकेने बोलण्यावर विरोध केलाय. आपल्याच भुकेने बोलण्यावर विरोध केलाय. आधी आर्थिक मंदी, मग बोलण्यावर बंदी. आधी आर्थिक मंदी, मग बोलण्यावर बंदी. सगळं कसं हुकुमशाहीकडे, सगळं कसं हुकुमशाहीकडे. बापच पोखरला गेलाय, हट्ट करावा तरी कोणत्या आईकडे? बापच पोखरला गेलाय, हट्ट करावा तरी कोणत्या आईकडे? हे असंच आहे. ए भाय, ए भाय, लोकशाहीतल्या धर्मनिरपेक्षतेचं काय? काय हाय का नाही? शोषित, पीडित, दबलेले, पिचलेले, शोषित, पीडित, दबलेले, पिचलेले, भुकेच्या शोधात दंगलीत मिसळणारे, भुकेच्या शोधात दंगलीत मिसळणारे, दंगलीत जाऊन अहिंसेत फेसळणारे, दंगलीत जाऊन अहिंसेत फेसाळणारे, सगळे आम्ही भारताचे लोक एकत्र येऊ. सगळे आम्ही भारताचे लोक एकत्र येऊ. चलो चलो.
अब सबको उठाओ, चलो अब सबको उठाओ, हुकुमशाही मिटाओ. देशाचे चालक मालक आपण आहोत. देशाचे चालक मालक आपण आहोत. आपण शासनकर्ती जमात आहोत. आपण शासनकर्ती जमात आहोत. अमानुषतेला माणसात आणू, माणूस होऊ. अमानुषतेला माणसात आणू, माणूस होऊ. ठणकावून विचारू विषमतेला, ठणकावून विचारू विषमतेला, ए भाय, लोकशाहीतल्या धर्मनिरपेक्षतेचं काय? काय आहे का नाही? ए भाय, लोकशाहीतल्या धर्मनिरपेक्षतेचं काय? काय आहे का नाही? काय आहे का नाही?